निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
Sakur गावात मोबाईल शोरूमचे भव्य दालन. पैसे नाहीत चिंता कशाला, अगदी अल्प दरात घेऊन जा आपला आवडता आयफोन. यासाठी एकदा अवश्य भेट द्या जय माता दी मोबाईल शॉपी. या ठिकाणी मोबाईल रिपेअरिंग तसेच सर्व सॉफ्टवेअर व हार्ड डिस्कचे काम अगदी अल्प दरात करून मिळेल. ठिकाण साकूर बस स्टँड समोर, साकूर. संपर्क 9890315050.
नमस्कार, मी सहदेव जाधव. आपण पाहत आहात Rajsatta News. मी चालायला लागलो तर लोक दारं बंद करतात, मी हिंदूंचा गब्बर आहे, असं वक्तव्य भाजप आमदार नितेश राणे यांनी केलं आहे. महंत रामगिरी महाराज यांच्या समर्थनार्थ बांगलादेशातील हिंदू अत्याचाराविरोधात सकल हिंदू समाजाच्या वतीनं अहमदनगरमध्ये भाजप नेते नितेश राणे यांच्या उपस्थितीत मोर्चा काढण्यात आला होता. सरलाबेटाचे महंत रामगिरीजी महाराज यांनी नाशिक येथील सिन्नरच्या पंचाळे गावामध्ये प्रवचनाच्या दरम्यान एका धर्माविषयी वादग्रस्त वक्तव्य केलं होतं. त्यांच्या वक्तव्याविरोधात राज्यात ठिकठिकाणी आंदोलनं करण्यात आली, तर काही ठिकाणी रामगिरीजी महाराजांच्या समर्थनार्थ मोर्चे काढण्यात येत आहेत. आज अहमदनगरमध्ये महंत रामगिरीजी महाराजांच्या समर्थनार्थ मोर्चा काढण्यात आला होता. यावेळी कोणताही अनुचित प्रकार घडू नये म्हणून मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. या मोर्चात नितेश राणे म्हणाले, माझा इतिहास सर्वांनाच माहीत आहे. दाऊद इब्राहिमला आव्हान देणाऱ्यांपैकी हे राणे कुटुंबीय आहे. बाकी कोणताच हे कोणामध्येच ही हिंमत नव्हती. माझे वडील जेव्हा मुख्यमंत्री होते तेव्हा 63 एन्काउंटर करण्याचा आदेश देणाऱ्या मुख्यमंत्र्यांचा मी मुलगा आहे. हिमतीने सर्व करा, कुणी काय इथे करू शकत नाही. आपल्या जिभेला काही हाड नाही, पाहिजे तेव्हा मी बोलू शकतो. त्यांच्यामुळे त्यांच्यासमोर मी जाऊन बोलू शकतो. मला पाहून दरवाजे खिडक्या बंद करतात, जसं काय गब्बर आलाय. मी पण हिंदूंचा गब्बर आहे हे लक्षात ठेवा, असं वक्तव्य यावेळी नितेश राणे यांनी केलंय.
साकूरचा प्रसिद्ध अमृतुल्य चहा म्हणजे पवार चहा, तसेच महालक्ष्मी रेस्टॉरंट. शाकाहारी जेवणाची उत्तम सोय. पत्ता साकूर चौफुली, साकूर. प्रोप्रायटर विकास किसन पवार.